शेतकरी बांधवांनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 185 गाड्यांची आवक आहे. गेले 4 दिवस झालं बाजार जैसे थेच आहे. तर पाहूया मित्रो, आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे लिलाव.
11.5, 11.75, 12, 12, 12, 12.25, 12.5, 11.75, 11.75, 13, 13, 13.75, 1300 रुपये.
1300 रुपये.
1300, 1300, बहुत बढ़िया माल है.
अरे सेठ, अच्छा माल है.
रह जाओगे, आगे जाने की जरूरत नहीं, धूप में फिरने की जरूरत नहीं.
गाड़ी पैक.
1320 रुपये, 30 रुपये, 50 रुपये.
1350.
1400 दिलो, 1400.
1400.
975, 975, 975, 975 रुपये. 1000, 1000, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये. 1000 रुपये. शेतकरी कोण आहे?
25 में डालता है.
1500 रुपये.
1200 रुपये शेडा.
1230 रुपये, 1230 रुपये जान दे.
बोलो जी, बोलो जी.
1230, 1230.
कोणे 1300 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 कोणी, 1325 रुपये, 1350, 1350 रुपये, 1350. 1400 रुपये.
1400.
रुपये, 1400.
650, 650.
650.
650.
तर शेतकरी मित्र, सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर माल हा 13, 14, 15, काही वक्कल एखांद 1600 रुपयाने घालवलेला आहे. मात्र सरासरी एक नंबर कांद्याचा रेट हा 12, 13, 14 असाच आहे. तर 2 नंबर कांदा हा 800, 900 ते 1000 असा दर दिसून आलेला आहे. तर चिंगळीचा रेट हा 100 ते 700 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. आज थोडीशी कांद्याच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्र, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. भेटूया पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो, थांबतो. नमस्कार.